आम्ही सर्वप्रथम सर्व शेतकरी इथं मिळून येण्याचं कारण, आम्ही ह्या अगोदर एकदा बाईट दिली होती की आम्ही अर्ज केलेला होता आम्हाला पाणी मिळायसाठी, टेल टू हेडचं पाण्याचं आम्हाला मिळालं नाही. आम्ही तिथसरा त्यांना अर्ज केल्यानंतर त्यांनी आम्हाला काय सांगितलं की आम्ही तुम्हाला 2-3 दिवसानं पाणी देतो. नंतर 2-3 दिवसाचं पाणी झाल्यानंतर आम्ही नंतर त्यांना विचारणा केली तर ते म्हणले आम्हाला तुम्हाला पाणी देता येत नाही. नंतर आम्ही त्यांना आत्मदहन करण्याचं आधी निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांच्या ऑफिसमध्ये आम्हाला असं लिहून दिलं की 1 ते 3च्या दरम्यान तुमच्या पाण्याचं नियोजन केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही 3 तारखेपर्यंत आणि इलेक्शनचा आचारसंहिता चालू असल्यामुळं, देशहिताचं काम असल्यामुळं आम्ही सहकार्य केलं त्यांना की आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून आम्ही कुठली काय न करता त्यांना रितसर आम्ही परत 5 तारखेला ऑफिसला संपर्क साधला असता आम्हाला त्यांनी सांगितलं तुम्हाला पाणी मिळणार नाही म्हणून. त्यानंतर आम्ही आमरण उपोषण करण्याचं त्यांना निवेदन दिलं. त्यानंतर या आमरण उपोषणाला त्यांचा कसलाही आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही. ह्या 14 फाट्या क्रमांकामुळं आमचं कमीत कमी कोट्याचं कोट्या रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्यांनी बरं तसं आम्हाला लिहून दिलेलं आहे की बाबा तुमचं पाणी राहिलेलं आहे म्हणून. ह्याने ह्या म्हणजे ऑफिसनं जाणून बुजवून आम्हाला त्यांनी त्रास दिलेला आहे आणि शेतकऱ्याचं नुकसान केलेलं आहे. तरी आमचं जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन बी दिलेलं आहे आम्ही की आमरण उपोषण करण्याचं, परंतु जिल्हाधिकारी म्हणजे शेतकऱ्याचं मायबाप समजून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की साहेब आम्हाला तुम्ही आमचं कमीत कमी नुकसान भरपाई तर आम्ही त्वरित पंचनामा करा, शेतकऱ्याचं राहिलेल्या शेतकऱ्याचा पंचनामा करा. आमची द्राक्ष बागायचा आणि डाळिंब बागायचा पूर्ण एरिया आहे आणि त्याच्यावर आमचं पूर्ण कुटुंब आहे अवलंबून आहे. तर ह्याचं कोट्यावधीचं नुकसान जर तुम्ही आदेश केला की बाबा तुमचं पंचनामा तयार कर, नुकसान भरपाई जर आम्हाला मिळाली त्याशिवाय आम्ही तरी उपोषण सोडणार नाही किंवा आमचा जगणं मरण्याचा प्रश्न सध्या उपलब्ध झालेला आहे, त्यामुळं आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
बाधित शेतकरी किती आहेत साधारण?
बाधित शेतकरी साधारण 50 शेतकरी बाधित आहेत.
किती एकर क्षेत्राच्या याच्यामध्ये
तर आता तसं आमचं राहताना त्यांनी का राहिले आमचं 1.5 1.75 एकर राहिले, पण आम्हाला त्यांनी लिहून दिलं की तुमचं 100 एकर राहिलं आहे म्हणते ती. मग आमचं असं मत आहे की राहिलेल्या सगळ्या शेतकऱ्याचं त्यांनी पंचनामा करावं नुकसान भरपाईचं आणि त्याची नुकसान भरपाई मिळावी एक. दुसरी गोष्ट, हे पाण्याचा गैरवापर कुठल्या साहेबांनी केला त्या साहेबाच्या प्रॉपर्टीची चौकशी व्हावी आणि त्याला निलंबित व्हावं, कारण त्यांच्या एकट्यामुळे इकडं आमचे शेकडो घरं उद्ध्वस्त झालेले आहेत. मग त्याची प्रॉपर्टी चौकशी करून त्यांना तुम्ही निलंबित करा. दुसरी गोष्ट, नसेल तर लवकर तातडीनं लवकरात लवकर पाण्याची तर व्यवस्था करा. आम्हाला सध्या पाणी पिण्याचं जनावराला देखील पाणी नाही, जनावराला विकत पाणी घालायची आम्हाला वेळ आलेली आहे.
जर मागण्या नाही पूर्ण झाल्या तर पूर्ण
मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. आम्ही उपोषणावर भले तिथं तरपडून मेलं तरी चालेल आम्हाला, पण आम्हाला जनावराचं तरपडून मेलेलं आम्हाला बघवत नाही. त्यामुळं आम्ही मेलो तर चालेल, पण आम्हाला जनावरं वाचवायची ती, आमची लेकरं बाळं वाचवायची ती. पूर्ण शिक्षणाचा खर्च आमचा शेतीवर अवलंबून आहे, आमचं जीवनच सगळं शेतीवर अवलंबून आहे. मग घरी जाऊन तर काय करणार आहे? त्यामुळं आम्ही हा शेवट टोकाचा निर्णय घेतला.
वारंवार आम्ही जाऊन ऑफिसला जाऊन आलो, त्याने आम्हाला तारखावर तारखा देत गेली की आम्ही पाणी देणार आहे, ही तारीख घ्या, ती तारीख घ्या. 7 तारखेला इलेक्शन असल्यामुळं आम्ही ते आचारसंहितेचं हे नसावं म्हणून आम्ही त्यांना थोडं सहकार्य केलं, पण त्यांनी काय याचा आमची काय दखल घेतली नाही. ह्याच्यासाठी आम्ही आता जी निवेदन देऊन आमरण उपोषणाला बसलेलो आहे आणि हे आमरण उपोषण आम्ही जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत सोडणारही नाही, हे असं आम्ही सर्व शेतकरी बांधवांनी ठरवलेलं आहे. आणि आमचं कमीत कमी 100 ते 125 एकर क्षेत्र अजूनही भिजलेलं नाही. अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की तुमचं बाबा 200 एकरापैकी एक 100 एकर भिजले, ठीक आहे, आम्ही एक म्हणतो 100 ठिकाणी बाबा 50 एकर भिजले, पण बाकीचं राहिलेलं 150 एकर राहिले, त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? बाकी शेतकऱ्यांसाठी आज त्यांना पिण्यासाठी पाणी नाही, जनावरांसाठी चारा नाही आणि बागा फळबागा म्हणून प्रसिद्ध आहे कासेगाव हे. ह्या गावातील बागा पूर्ण त्याचे छाटण्या नाहीत ना काही नाही, पूर्णपणे प्यायला पाणी नाही तर छाटण्या कशा करणार, आणि छाटण्या नाही तर सर्व शेतकरी बँकेतील सर्व कर्जबाजारी शेतकरी आहेत कासेगावमधील. कारण का द्राक्षी बाग उभा करायची, डाळिंबाची बाग उभा करायची म्हणजे सोपी गोष्ट नाही. आणि ही जर बाग जर आज खरपून गेली तर पुन्हा उभा करणं आणि शेतकरी उभं राहणं ही शक्य गोष्ट नाही. ह्याच्यासाठी आज आम्ही सर्वजण शेतकरी बांधव आमरण उपोषणाला बसलेलो आहे आणि जोपर्यंत आम्हाला पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही ही आम्ही ठरवलेलंच आहे. आणि ह्या पाण्याचे जे साहेब लोक आहेत ते जाधव साहेब आणि पासलकर साहेब ह्यांनी अजिबात आमच्याकडे थोडंसुद्धा लक्ष दिलेलं नाही आणि त्यांना वारंवार आम्ही भेटण्याचा प्रयत्न केला, आम्हाला ते भेटले तर नाहीत. आम्ही जाऊन ऑफिसमध्ये भेटलो, आम्हाला लेखी स्वरूपात त्यांनी दिलं आहे 2-3 वेळा माहिती अशी, पण काय माहिती देऊन काय, ते आज आम्ही आज ते उपोषणाला बसलो आहे, आम्हाला ते भेटायसुद्धा आलेले नाहीत. आज आमरण उपोषणाला जर बसत असेल, आज शेतकऱ्याचा जीव जात असेल, जर आज साहेब जर फॅन लावून खुर्चीवर जर येशीत बसत असाल, आज शेतकरी उन्हात बसलाय. आज तुम्ही बघताय आम्ही रानामाळात येऊन इथं कॅनलवर सकाळी 9 वाजल्यापासून इथं बसलो आहे, आम्हाला कोणी एकही अधिकारी भेटायला सुद्धा आला नाही. याची सरकारने दखल घ्यावी, नाहीतर याचे तीव्र परिणाम होऊन ह्याच्यापेक्षा बी तीव्र अजून आंदोलन केलं जाईल असं शेतकरी बांधव होते.
स्थानिक आमदारांना तुम्ही निवेदन दिले का?
हो, स्थानिक आमदारांना दिले, प्रांत, तहसीलदार, कलेक्टर सर्वांना आम्ही हे जे निवेदन दिले, अजून आमच्यापर्यंत कोणीही पोचलेलं नाही.